नमस्कार, आज आपण झटपट व सोप्या पद्धतीने पनीरची भाजी बनवणार आहोत. तुमच्याकडे अचानक जर कोणी पाहुणे येणार असतील आणि जेवण बनवण्यासाठी तुमच्याकडे अगदी कमी वेळ असेल तर त्यावेळेस तुम्ही पनीरची भाजी नक्कीच करून बघा. भाजी बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि चवीला अगदी मस्त अशी भाजी होते. मला ही भाजी बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मग पनीरची भाजी बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम कढई घेतली व त्यात चार चम्मच तेल ॲड केले. तसेच लसूण आणि अद्रकची पेस्ट पण काढून घेतली होती, ती एक चम्मच त्यामध्ये ॲड केली व ती चांगल्या प्रकारे सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. अशा प्रकारे ती मिक्स करून परतून घ्यायचं आणि त्यात मी मोठ्या आकाराचे चार कांदे कट करून मिक्सरमधून त्याची पेस्ट बनवून घेतली होती, ती इथं ॲड केली व ती पण मिक्स करून घ्यायची व व्यवस्थित परतत राहायचं. कांदा कच्चा असल्यामुळे त्याला शिजायला टाईम लागतो, तर तो व्यवस्थित परतून घ्यायचा. सोनेरी कलर येईपर्यंत परतत राहायचं. तर मग सोनेरी कलर आलेला आहे. तर आपण त्यात दोन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतले होते, त्याची पेस्ट बनवून घेतली, ती यात ॲड केली. अशा प्रकारे ते पूर्ण मिश्रण एकत्र करून घ्यायचं व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर आपण त्यात सुके मसाले ॲड करणार आहे. इथे मी चार चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, एक चम्मच हळदी पावडर घेतलेली आहे व आपण चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. इथे मी एक चम्मच मीठ घेतलेला आहे. हे मसाले पूर्ण परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे त्यात आणि व्यवस्थित कमी गॅसवरती ते शिजवून घ्यायचे. जे जर मसाला आपला व्यवस्थित शिजला गेला तर भाजीला कलर पण चांगल्या प्रकारे येतो. बघा, मसाल्याला पण तेल सुटलेलं आहे आणि तो चांगल्या प्रकारे पण शिजलेला आहे. हा आहे शाही पनीर मसाला. यात मी दूध ॲड केलेलं आहे. दूध घालून तो मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जेवढं मा जेवढं शक्य होईल तेवढं त्याच्यात दूध घालून व्यवस्थित तो मिक्स करून घ्यायचा. गरजेनुसार त्यात दूध ॲड करत जायचं व तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. शाही पनीर मसाला हा खायला खूप टेस्टी लागतो व छान पण आहे तो. मिक्स झाल्याच्या नंतर तो मसाला आपण त्या कढईमध्ये ॲड करून घेऊ व त्या मसाल्यासोबत पूर्ण मिक्स करून घ्यायचं, त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा. अशा प्रकारे आपण ते मिक्स करून घेतलेलं आहे त्यात.
मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा, त्याला तेल सुटेपर्यंत परतत राहायचा. बघा, आपला मसाला व्यवस्थित परतून पण झालेला आहे आणि एकजीव पण झालेला आहे. त्या मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. इथे मी पनीरचे तुकडे कट करून त्याच्यात ॲड केले. शक्य तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पनीर फ्राय करून पण त्यात ॲड करू शकता. मी न फ्राय करताच ते पनीर त्यात ॲड केलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यात पनीर फ्राय करून पण ॲड करू शकता. आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत ते पनीरचे पनीर त्याच्यासोबत मिक्स करून घ्यायचं. त्यात मी कसुरी मेथी पण ॲड केलेली आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार होत आहे. त्यात मी गरम पाणी करून ॲड केलं. लागेल तेवढं पाणी आपण त्यात ॲड करू शकता. मी त्यात थोडंफार पाणी ॲड केलेलं आहे. जर पुढं गरज पडली तर मी परत त्यात पाणी ॲड करेल. आणि हा मसाला पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बघा, भाजीला कलर पण किती छान आलेला आहे आणि तेल पण चांगलं सुटलेलं आहे. त्या भाजीचा वास पण खूप भारी येतो. कलर पण खूप छान आलेला आहे त्या भाजीला. त्यात मी बटरचे काप करून पण टाकलेले आहे थोडे. बघा, कलर पण किती छान दिसतो आणि तेल पण भरपूर प्रमाणात सुटलेलं आहे. चल तर प्रकारे आपली पनीरची भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कमेंट्स करा.